हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे उपवासाची कुरडई साबुदाण्याच्या कुरवड्या. खूप पटकन होणारी रेसिपी आहे. पांढऱ्या शुभ्र अशा कुरवड्या होतात, क्रिस्पी होतात. एकदा बनवून त्या तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. कुरडया कमी मेहनतीत आणि कमी वेळात तयार होतात. कुरडया बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी साबुदाणा आणि एक चमचा मीठ. बाउलमध्ये ओतून मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. साबुदाणा धुवून झालेला आहे. टीप नंबर एक, ज्या वाटीने आपण शाबू मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाणी शाबू भिजण्यासाठी घालायचा आहे. हा शाबू आपण चार ते पाच तास भिजत ठेवणार आहे. चार ते पाच तासानंतर शाबू एकदम छान भिजलेला आहे, खूप छान फुललेला आहे. चेक करूया. टिप्स नंबर दोन, ज्या वाटीने आपण कच्चा साबुदाणा मोजलेला होता त्याच वाटीने आपण दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. एक वाटी कच्च्या साबुदाण्यासाठी आपण दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या भांड्याला तुम्ही शाबू मोजून घ्याल त्याच भांड्याने तुम्ही त्याच्या डबल पाणी घालायचं आहे, हे लक्षात ठेवा. भिजवलेला शाबू आपण या बंद झाकणाच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. या पद्धतीने तुम्ही एक बंद झाकणाचा डबा घ्या. एअरटाईट कंटेनर जरी तुम्ही घेतला तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये हा भिजवलेला शाबू आपण ओतायचा आहे. आत्तापर्यंत मी तुम्हाला दोन टिप्स सांगितलेल्या आहेत. तिसरी टिप्स महत्त्वाची आहे की पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं नाहीये, ते आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. भिजवलेल्या शाबूमध्ये आपण उकळवून घेतलेलं पाणी घालायचं आहे. उकळलेल्या पाण्यामुळे शाबू आतल्या शिजतो. झाकण बंद करून हा शाबू आपण दहा ते बारा तास असंच ठेवणार आहे. सकाळी आपण शाबू भिजत टाकलेला होता, संध्याकाळी याच्यामध्ये आपण उकळवून पाणी घातलेलं आहे. लक्षात ठेवा, हा शाबू आपल्याला दहा ते बारा तास भिजत ठेवायचा आहे. ही चौथी महत्त्वाची टिप्स आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण. रात्रभर मी हा शाबू भिजत ठेवलेला होता. शाबू छान फुगलेला आहे, आतल्या शिजलेला आहे. या पद्धतीचा भिजलेला शाबू आपल्याला कुरडईसाठी हवा आहे. दोन पद्धतीने आपण कुरडईचं पीठ बनवणार आहे. पहिल्या पद्धतीमध्ये आपण चाळणीचा वापर करणार आहे. चाळण घेतलेली आहे, त्याच्या खाली बाउल ठेवलेला आहे. थोडासा भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे चाळणीमध्ये. छोट्या वाटीच्या साहाय्याने आपण ज्या पद्धतीने पुरण पाडतो त्या पद्धतीने शाबूचं पीठ पाडून घेणार आहे.
बघा, या पद्धतीने आपल्याला साबुदाण्याचं पीठ मिळेल. मऊ लुसलुशीत एकदम पीठ तयार झालेलं आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण पुरण यंत्राने पीठ तयार करून घेणार आहे. मीठ घालूया. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या टेस्टच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊया. फिरवतानाच मीठ घातल्यामुळे परत आपल्याला पीठ तयार झाल्यावर त्याच्यामध्ये परत मीठ घालून त्याला मळून घ्यायची गरज पडणार नाही. यातील जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कुरडईचं पीठ तयार करा. या पद्धतीचं कुरडईचं पीठ तयार होईल. कुरडई बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेवगा. चकली बनवण्याचा शेवगा घेतलेला आहे. काही जण चकलीची मशीन देखील याला म्हणतात. या पद्धतीची चकती घ्यायची आहे. खरबरीत बाजू असेल ती बाहेर काढायची आहे. शेवग्यामध्ये कुरडईचं पीठ भरून घेऊया. चमच्याने आपण पीठ भरायचं आहे. चमच्याने भरल्यामुळे हात देखील खराब होत नाहीत. जेवढं बसेल तेवढं आपण पीठ कुरडईचं शेवग्यामध्ये भरून घेऊया. झाकण लावून घेऊया. कुरडया बनवण्यासाठी मी प्लॅस्टिकचा कागद अंतरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा देखील घेऊ शकता. या पद्धतीनं आपण शेवगा गोल फिरवत कुरडई बनवायची आहे. खूप सुंदर असे वेल पडतायत कुरडईचे. बघा तुम्ही किती सुंदर दिसतायत कुरडया, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत एकदम. छोट्या मोठ्या जसं तुम्हाला आवडतील त्या हिशोबाने तुम्ही कुरडया बनवू शकता. पण कुरडया बनवताना वेल जास्त आपल्याला एकावर एक सोडायचे नाहीयेत. अशा पसरवून कुरडया बनवा तुम्ही, मोठ्या जरी बनवल्या तरी. त्याच्यामुळे काय होईल, कुरडया तेलात टाकतात छान फुलतील व वाळतील ही पटकन. याच पद्धतीने आपण सर्व कुरडया बनवून घेणार आहे. कुरडया आपण दोन दिवस उन्हामध्ये छान वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण कुरडया तळून बघूया. खूप सुंदर झालेले आहेत, पातळ झालेले आहेत वेल, छान दिसत आहेत कुरडया. कुरडया तळण्यासाठी तेल एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. खूप सुंदर फुलतायत, रंग देखील सुरेख आलेला आहे. खूप क्रिस्पी होतात कुरडया, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत तळल्यानंतर देखील. तोंडात टाकताच विरघळतात, लहान मुलं देखील आवडीने खातात.
या पद्धतीने तुम्ही उपवासाच्या कुरडया बनवून बघा. ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा. बनवा कुरडया, कशा झाल्या त्या कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त वेळा शेअर करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्यासाठी धन्यवाद. Bye bye.